छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंती कीर्तन व गरजूंना साहित्य वाटप उत्साहात साजरी. गोपाळ फाउंडेशन परभणीच्या वतीनं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती व स्वच्छताचे जनक राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कीर्तन महोत्सव व गरजूंना साहित्य वाटप दिनांक 1 मार्च 2025 रोजी कारेगाव रोड, उघडा महादेव मंदिर परिसर संध्याकाळी दोन्ही महोत्सव व वाटप कीर्तन आदी कार्यक्रम साजरे झाले. या कार्यक्रमासाठी झी टॉकीज फेम राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण अर्चनाताई सोळंके यांचे भव्य दिव्य कीर्तन महोत्सव संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमांमध्ये गरजूंना साहित्य वाटप, यामध्ये एक नग गिरणी, तीन नग सायकल, सहा नग शिलाई मशीन, 100 नग शैक्षणिक साहित्य, एक इस्त्री, एक हातगाडा यांच्यासह बहुसंख्य सामाजिक उपक्रमातून गोपाळ फाउंडेशन परभणीचे अध्यक्ष संतोषभाऊ खराटे यांच्या पुढाकारातून हा उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुलजी पाटील, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक ॲडव्होकेट पवनजी निकम, प्रमुख पाहुणे वीर वारकरी सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर, प्रकाश महाराज कंठाळे, स्वच्छता दूत कावळे मामा, जय शिवराय मित्र मंडळाचे अध्यक्ष माऊली मोहिते, माजी सभापती विशालजी बुधवंत, संभाजी सेनेचे प्रदेशाध्यक्ष रामेश्वर काका शिंदे, हिंदू वॉरियर्स मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रदीप भालेराव, गोपाळ कदम, बंडू नाना बिडकर, बालव्याख्याती आरोही खंदारे, बहुसंख्य सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व क्षेत्रातील समाजसेवक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच संतोष भाऊ खराटे यांचा सत्कार आमदार राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यांच्यासह सर्व भजनी मंडळी, वारकरी व मृदंग वादक गायक या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक गोपाळा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष भाऊ खराटे, पिंटू कदम, बालाजी दमुके, कृष्णा शिंदे त्यांच्यासह संयोजक गोपाळा फाउंडेशन परभणी, संत गाडगे महाराज जयंती महोत्सव समिती व छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती, सर्व पदाधिकारी व सर्व मित्रपरिवार, सामाजिक कार्यकर्ते, संतोष भाऊ मित्रमंडळ परिसर यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती गोपाळा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोषभाऊ खराटे यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली. परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.